नमस्कार, आज आपण दहीवड या गावात आलेलो आहोत. तर भाऊ त्यांना, सतीश भाऊ यांना आपण साधारण 10 ते 11 दिवसापूर्वी साई समृद्धी मेगा आणि नॅनो टेक्नॉलॉजी दिलं होतं. तर त्यांचा बाग पूर्ण वालचा प्लॉट पूर्ण पिवळा होता, कमीत कमी 80% पिवळा होता. तर आपण त्यांच्या तोंडातूनच जाणूया की त्यांना कसा रिझल्ट आला. नमस्कार सतीश भाऊ, तुमचं नाव काय?
नमस्कार. सतीश शंकर अहिरराव.
वालची कंडिशन आपण जेव्हा आलो तेव्हा कशी होती?
वालची कंडिशन जवळजवळ म्हणजे 90% पूर्ण शेतात पिवळा झालेला वाल होता.
हो.
आज 8 दिवसापूर्वी का 10 दिवसापासून जे आपण औषधं वापरतोय, तर आज जवळजवळ 70 ते 80% पिवळापणा पूर्ण गेलेला आहे आणि आता फुल पण व्यवस्थित लागलेलं आहे.
हो. बरोबर.
आणि एक आता थोडंसं फुल काही गळती होते किंवा थोडंसं आळीचा प्रादुर्भाव वाटतोय, त्यासाठी आपण पुढील औषधं त्यांच्याकडनं घेऊ आणि आता मारतोय.
बरोबर. तर समृद्धी मेगा खालून जे सोडलं, तर समृद्धी मेगा, गुळ, ताक आणि अंडी एवढं सोडलं होतं ना, आणि वरून नॅनो टेक्नॉलॉजी समृद्धी मेगा मारलेलं होतं.
अंडे हो सोडलं होतं. समृद्धी मेगा दिले. हो.
तर आता काय करा, आता आळीचा हात काढून घ्या आणि पुन्हा खालून मॅग्नेशियम आणि समृद्धी मेगा सोडून द्या आणि वरून नॅनो टेक्नॉलॉजी समृद्धी मेगा मारून द्या.
आणि समृद्धी मेगा सोडून दे.
अजून प्लॉट हो, अजून जो राहिलेला जे झाड दिसत आहे ना आपल्याला काळोखी होता तो जोरात लागेल.
फवारणी मारली.
तर आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल समृद्धी?
मला जो अनुभव आला तो मी शेतकऱ्यांना सांगतोच आहे, आज पण सांगतोय. मी माझ्या पद्धतीने जवळजवळ 4-5 शेतकऱ्यांना कन्व्हिन्स पण केलं का तुम्ही मी जे औषधं वापरतो ते तुम्ही पण वापरून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळतो तो पण बघा बुवा असं.
बरोबर, नक्कीच. धन्यवाद सतीश.